नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. समाजातल्या वंचित वर्गाला न्याय मिळेपर्यंत आरक्षणाचं तत्व स्वीकारावं लागेल, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत ग्वाही. सरकार मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यास प्रयत्नशील, विधान परिषदेत विनोद तावडे यांचं वक्तव्य. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मुद्द्यांवर विविध पक्षांचं विधानभवनाबाहेर आंदोलन. वित्तमंत्री अरुण जेटली यांच्यावर काँग्रेस आणि आपनं केलेले आरोप निराधार असून सरकार जेटलींच्या पाठीशी असल्याची भाजपाची स्पष्टोक्ती. आणि वेतनवाढीच्या मागणीसाठी राज्य परिवहन महामंडळाच्या इंटक कर्मचारी संघटनेचा संप, प्रवाशांचे हाल. आता सविस्तर वृत्त. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचविसाव्या जयंतीचं औचित्य साधून विधिमंडळात आज डॉ बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान या विषयावर चर्चा सुरू झाली. समाजातल्या वंचित वर्गाला न्याय मिळेपर्यंत आरक्षणाचं तत्व स्वीकारावं लागेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विधानसभेत सुरू झालेल्या चर्चेदरम्यान म्हणाले. सामाजिक न्याय हा भाषणातून नाही तर कृतीतून दाखवावा लागतो. या देशाला किंवा राज्याला सहिष्णुता शिकण्याची गरज नाही, असंही मुख्यमंत्री म्हणाले. अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी या चर्चेत सव्वीस जानेवारी या तारखेचं महत्त्व विशद केलं. डॉ बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात कोट्यवधी रुपयांच्या खरेदी विक्रीच्या नोंदी न झाल्याबद्दल संबंधितांची सखोल चौकशी करून तो अहवाल पुढच्या अधिवेशनात सभागृहात मांडू, अशी ग्वाही शिक्षण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी आज विधानसभेत दिली, असं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. विधान परिषदेतही आज डॉ बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान या विषयावर चर्चा सुरू झाली. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी राज्य सरकार न्यायालयात आपली बाजू भक्कमपणे मांडत असून या समाजाला आरक्षण मिळवून देण्यात येईल, अशी ग्वाही मराठा समन्वय समितीचे अध्यक्ष आणि राज्याचे शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी आज विधान परिषदेत दिली. मराठा आरक्षणाअंतर्गत झालेले विद्यार्थ्यांचे प्रवेश अबाधित असून त्यांच्या शैक्षणिक शुल्काबाबतचा निर्णयही लवकरच घेतला जाईल, असं तावडे यांनी स्पष्ट केलं, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी या मागणीसाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करून धरणं धरलं. तर एनसीईआरटीच्या पुस्तकात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास चुकीच्या पद्धतीनं सांगितल्याचा आरोप करत शिवसेना आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर धरणं आंदोलन केलं. यावेळी शिवसेना आमदारांनी सातवी, दहावी आणि बारावीच्या इतिहासाची पुस्तकं रद्द करण्याची मागणी केली.
काँग्रेस आमदारांनी नागपुरातल्या राजभवनात वसंतराव नाईक स्मृती सभागृह व्हावं या मागणीसाठी विधानभवनाच्या पायऱ्यांवर घोषणाबाजी केली. कणकवली विधानसभा क्षेत्राचे आमदार नितेश राणे यांनी देवगड जामसंडे इथल्या जनतेला शासनाच्या मानकांप्रमाणे तत्काळ पाणीपुरवठा करण्यासाठी तर ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी इथल्या टोरंट पॉवर कंपनीच्या मनमानी आणि गैरकारभारामुळे त्यांच्याबरोबरचा करार रद्द करण्याच्या मागणीसाठी आमदार लक्ष्मण म्हात्रे यांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर बेमुदत उपोषण सुरू केलं. अरुणाचल प्रदेशातल्या राजकीय घडामोडींचे पडसाद आजही संसदेत उमटले. लोकसभेत गोंधळातच प्रश्नोत्तराचा तास झाला. पेट्रोलियम उत्पादनांच्या किमतीबाबत चर्चा करण्याची सरकारची तयारी आहे असं संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. दुपारच्या भोजनानंतर काम सुरू झाल्यावर अरुणाचल प्रदेशच्या मुद्द्यावर काँग्रेस सदस्यांनी सभात्याग केला. विविध मुद्द्यांवरील गदारोळामुळे राज्यसभेच्या कामकाजात अडथळे येत होते. अरुणाचलच्या मुद्द्यावरून काँग्रेस सदस्यांचा गदारोळ सुरूच राहिल्यानं दुपारी तीन नंतर राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. दरम्यान डीडीसीएमधल्या कथित घोटाळ्याबाबत केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांचा राजीनामा आम आदमी पक्षानं मागितला असला तरी जेटली यांची आजवरची प्रतिमा स्वच्छ राजकारणी अशी असल्यानं पक्ष पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या पाठीशी उभा आहे असं केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनी आज नवी दिल्लीत स्पष्ट केलं. जेटलींवरचे आरोप निराधार, खोडसाळ आणि केवळ राजकारण करण्यासाठी केल्याचं त्या म्हणाल्या. वेतनवाढीच्या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांकरता राज्य एसटी कर्मचारी संघटना इंटकच्या वतीनं आज राज्यव्यापी संप पुकारण्यात आला. उस्मानाबाद जिल्ह्यात या बंदला संमिश्र प्रतिसाद मिळाला. बीड जिल्ह्यातल्या आठही डेपोमधील सातशे पन्नास कर्मचारी या संपात सहभागी झाले. औरंगाबादमध्ये एसटी कर्मचाऱ्यांनी जवळपास चाळीस एसटी गाड्यांच्या टायरमधली हवा काढून टाकली. कोल्हापूरमध्ये शाहूपुरी पोलिसांनी पन्नासहून अधिक आंदोलकांना ताब्यात घेतलं. त्यानंतर मात्र एसटीची वाहतूक पूर्वपदावर आली. गडचिरोलीतही एसटी कर्मचाऱ्यांनी आज पहाटेपासून बंद पुकारला. बस आगारात सरकारच्या विरोधात नारेबाजी केली. अहमदनगर, हिंगोली, सातारा, नंदुरबार या जिल्ह्यातही एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला. राज्यात विविध ठिकाणी सुरू असलेल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे प्रवाशांचे, पर्यटकांचे तसंच विद्यार्थ्यांचे हाल झाले. या संपाचा परिणाम दुर्गम भागात अधिक दिसून आला. ऊसासाठी यंदाच्या गळीत हंगामातली वाजवी आधारभूत किंमत ठरल्याप्रमाणे साखर कारखान्यांनी द्यावी आणि पहिला हप्ता जाहीर करावा या मागणीसाठी आजही स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं कोल्हापूर जिल्ह्यात ऊस तोडण्या बंद ठेवल्या आणि काटाही बंद ठेवण्यास भाग पाडलं. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मोटरसायकल रॅली काढून ऊस तोडणी आणि वाहतूक बंद ठेवण्याचं आवाहन केलं. हातकणंगले तालुक्यातल्या हुपरी इथल्या जवाहर तसंच इचलकरंजीतल्या पंचगंगा आणि वारणानगर इथल्या कारखान्यांच्या परिसरात ऊस वाहतूक करणाऱ्या बैलगाड्यांच्या टायरमधली हवा काढून कार्यकर्त्यांनी वाहतूक रोखली. सध्या सुमारे चारशेपेक्षा अधिक वाहनांमधला आठ हजार टन ऊस आंदोलनकर्त्यांच्या ताब्यात आहे. अनेक साखर कारखान्यांचं गाळपही बंद पडलं आहे.
मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज दिवसअखेर तीनशे नऊ अंकांची वाढ होऊन तो पंचवीस हजार आठशे चार अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही त्र्याण्णव अंकांची वाढ होऊन तो सात हजार आठशे चव्वेचाळीस अंकांवर बंद झाला. अर्थव्यवस्थेची स्थिती सुधारल्याचे संकेत देत अमेरिकेच्या फेडरल बँकेनं प्रमुख व्याजदरात केलेली पाव टक्क्यांची वाढ जगभरातल्या बाजारांमध्ये उत्साह निर्माण करणारी ठरली असं बाजार विश्लेषकांनी सांगितलं. चलन बाजारात रुपयाचं मूल्य आज तेवीस पैशांनी वधारून ते प्रति डॉलर सहासष्ट रुपये पन्नास पैसे झालं. औद्योगिक प्रगतीत महाराष्ट्राला पूर्वीच्या अव्वल स्थानावर न्यायचं असेल तर उद्योजकांच्या तसंच शासनाच्या मानसिकतेतही बदल होणं आवश्यक असल्याचं मत Maharashtra chamber of commerce, industries and ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष शंतनू भडकमकर यांनी व्यक्त केलं. परभणी इथे आयोजित उद्योजक व्यापाऱ्यांच्या बैठकीत ते आज बोलत होते. मराठवाड्यातील औद्योगिक जगताच्या समस्या जाणून घेण्यासाठी सध्या चेंबरचे सर्व पदाधिकारी मराठवाडा दौऱ्यावर आहेत. शेतीची, उद्योगांची पाहणी, उद्योजक व्यापाऱ्यांशी चर्चा असं या दौऱ्याचं स्वरूप आहे. या पथकानं परभणीतल्या जलसंवर्धनाची कामं आणि यशस्वी प्रक्रिया उद्योगांना भेटी दिल्या. पथकात चेंबरचे अध्यक्ष शंतनू भडकमकर, उपाध्यक्ष समीर दुधगावकर, संतोष मंडलेचा, मानसिंग पवार यांचा समावेश आहे. हवामान. कोकणातल्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. येत्या छत्तीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता तसंच संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस, किमान सोळा, नागपूर एकतीस आणि सतरा, पुणे बत्तीस आणि सतरा, औरंगाबाद बत्तीस आणि एकोणीस, नाशिक एकतीस आणि बारा, कोल्हापूर बत्तीस आणि एकोणीस, रत्नागिरी बत्तीस आणि वीस, सोलापूर पस्तीस आणि एकोणीस, अमरावती एकतीस आणि अठरा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. समाजातल्या वंचित वर्गाला न्याय मिळेपर्यंत आरक्षणाचं तत्व स्वीकारावं लागेल, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत ग्वाही. सरकार मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यास प्रयत्नशील, विधान परिषदेत विनोद तावडे यांचं वक्तव्य. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मुद्द्यांवर विविध पक्षांचं विधानभवनाबाहेर आंदोलन. वित्तमंत्री अरुण जेटली यांच्यावर काँग्रेस आणि आपनं केलेले आरोप निराधार असून सरकार जेटलींच्या पाठीशी असल्याची भाजपाची स्पष्टोक्ती. आणि वेतनवाढीच्या मागणीसाठी राज्य परिवहन महामंडळाच्या इंटक कर्मचारी संघटनेचा संप, प्रवाशांचे हाल.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पॅरिस इथं झालेल्या पर्यावरण परिषदेत जागतिक तापमान वाढ रोखण्यासाठी हवामान कराराला मान्यता देण्यात आली. या कराराचं महत्त्व आणि अंमलबजावणी याविषयी चर्चा करण्यासाठी पर्यावरण कार्यकर्ते संजय जोशी यांना साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.